Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव बेमुदत मालेगाव बाजार समिती बंद, व्यापारी सभापती तणाव, शेतकऱ्यांचे नुकसान होण्याची शक्यता. मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत मोठा वाद उफाळून आला असून सभापती चंद्रकांत शेवाडे आणि भाजीपाला व्यापाऱ्यांमध्ये झालेल्या वादानंतर व्यापाऱ्यांनी बाजारपेठ बेमुदत बंद करण्याचा निर्णय घेतलाय. सभापतींनी व्यापाऱ्यांना उद्देशून शिवीगाळ केल्याचा गंभीर आरोप व्यापाऱ्यांकडून करण्यात आला असून त्यांनी माफी आणि राजीनाम्याची मागणी करत ती पूर्ण होईपर्यंत बाजार बंद ठेवण्याचा इशारा दिलाय. आडत असोसिएशनचे अध्यक्ष बापू सोनवणे, माजी अध्यक्ष दिलीप अभोणकर आणि व्यापारी दीपक बच्छाव यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले, सभापती शेवाडे यांनी बैठकीत व्यापाऱ्यांशी अरेरावीची भाषा वापरत शिवीगाळ केली. आम्ही बाजार समितीच्या नियमांचे पालन करत असूनही आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात आहे. दरम्यान या आरोपांवर प्रतिक्रिया देत सभापती चंद्रकांत शेवाडे यांनी सर्व आरोप फेटाळून लावले. मी कोणालाही शिवीगाळ केली नाही. काही व्यापारी बाजार समितीच्या पुस्तकाचा वापर टाळत आहेत. त्यांनी कोणता माल विकला याची माहिती समितीला देत नाही. त्यामुळे आम्ही थेट आयकर विभागाकडे पत्र पाठवले आहे. त्यांच्या खात्यांची चौकशी होईल आणि गरज पडल्यास फौजदारी गुन्हा दाखल होईल, असे शेवाडे यांनी स्पष्ट केले. या वादामुळे मालेगाव भाजीपाला बाजारपेठ पूर्णपणे ठप्प झाली आहे. याचा थेट परिणाम शेतकरी कामगार वर्गावर होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांची माल विक्री खोळंबली असून दररोजचा आर्थिक व्यवहार ठप्प झालाय. त्यामुळे प्रशासनाने त्वरित हस्तक्षेप करून दोन्ही पक्षांमध्ये तोडगा काढावा अशी मागणी सर्व स्तरावरून होत आहे. Maharashtra Kranti News, वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
माननीय सभापती साहेबांनी आम्हाला पत्र दिलं की सर्व व्यापारी तुम्ही मीटिंगसाठी येण्यात यावे. सर्व व्यापारी मीटिंगला गेल्यानंतर विषय मार्केट फीच्या संदर्भात होता. आता त्या संदर्भात त्यांना आम्ही सांगतोय की बुवा इतर मार्केटमध्ये जे चालू आहे त्या मार्केटमध्ये नाही, आपण आपलं मार्केट हे महाराष्ट्राच्या बाहेर नाही आहे. ज्या महाराष्ट्रात जे जे मार्केट आहेत, मुंबई असेल, मुंबईला असेल, नाशिक असेल, त्याप्रमाणे आपण त्या गोष्टी आपण तुमचं उत्पन्न वाढव त्यासाठी आपण सर्वजण प्रयत्नशील राहू. पण तिथे गेल्यानंतर त्यांची जी दादागिरीची भाषा, ती भाषा ही अतिशय सांगण्यासारखी सुद्धा नाही. त्यांनी शिवीगाळ केली व्यापाऱ्यांना आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा 15-20 दिवस आम्ही जे सल्ले देतोय मार्केट कमिटीचं उत्पन्न वाढव, त्या संदर्भात आपण सर्वजण प्रयत्नशील राहू. तर त्या विचार करतात नाही, मी 15-20 दिवसात तुमचं ऐकणार नाही, नंतर कोणाचा बापाचं ऐकणार नाही, मी माझं पर्याय तर मीच करेल आणि त्याशिवाय मी मागे हटणार नाही.
तुमचं नाव काय आणि काय सांगणार, तुमची मागणी काय आणि कधीपासून बेमुदत बंद?
माझं नाव दीपक युवराज बच्छाव. आज चर्चेसाठी बाजार समितीमध्ये सभापती साहेबांशी गेलेले असताना तेथे चर्चा सुरू असताना त्यांनी सुरुवातीला अरेरावीची भाषा करत, नंतर आमचा वडिलांचा उद्धार करत, तरी आम्ही तिथपर्यंत थांबलो. शेवटी आमचे सर्व आडत्यांचा, आमच्या आईचा उद्धार करत त्यांनी जे बोलले, जे वाक्य वापरले ते आम्हाला कधीच सहन होणार नाहीत. आमचे आई वडील आमचं सर्व काही आमचं दैवत आहेत, आम्ही ते सहन करू शकत नाही. त्यांची जी धमकीची जी भाषा चालू होती, नंतर शेवटी आईबद्दल जे अपशब्द आले, आम्ही शेवटी तिथून उठून निघून आलो त्या मीटिंगमधून. त्याच्या आता निषेधार्थ आम्ही बुधवारपासून मार्केट जोपर्यंत ते माफी मागत नाही आम्ही मार्केट बेमुदत बंद ठेवणार आहोत. त्यासोबत आमची सर्वांची त्यांनी राजीनामा द्यावी या अशी आमची सर्वांची मागणी आहे.
काय सांगणार? तुमचं नाव काय? तुमचं नाव काय आणि काय सांगणार?
मी दिलीप काशीनाथ अबोनकर, भाजीपाला अडत असोसिएशनचे माजी अध्यक्ष. आम्ही चेअरमन साहेबांनी आम्हाला मीटिंगला बोलवलं होतं बुवा आपलं मार्केट फीचं उत्पन्न वाढवण्यासाठी. आम्ही तिथं चर्चा करत असताना त्यांनी अपशब्द वापरले. आम्ही त्यांना पर्याय सुचवत होतो, असं नाही असं करा, असं नाही असं करा. हो, तर ते आमचं काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यामुळं आता आमच्या असोसिएशनने आमच्या आई वडिलांच्या वरून जे अपशब्द वापरले गेले त्याबद्दल युनियनने असा ठराव केला आहे की मार्केट उद्यापासून बेमुदत बंद ठेवायचं. त्याला धान्य मार्केटचा पण सपोर्ट आहे, भाजी मार्केट, फ्रूट मार्केट हे पण त्याच्यात सपोर्ट आहे.
सभापती साहेबांनी एक निरोप पाठवला आणि अध्यक्षांच्या नावाने एक पत्र पाठवलं की बुवा अशा अशा विषयावर चर्चा करायची आहे. त्या चर्चेसाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो. ती साधक बाधक चर्चा चालू असताना त्यांनी नको ते विषय आमच्याशी घेत होते. तुमचे दुसरे विषय काय आहे ते तुमच्याकडे ठेवा, आम्हाला कशासाठी बोलवलं त्या विषयावर आम्ही त्यांना वारंवार बोलत होतो की त्याच विषयावर बोला. त्यांच्या साधक बाधक चर्चा करायला आम्ही तयार होतो. आज आम्ही मार्केट आम्हाला 38-40 वर्ष झाली या मार्केटला, या 6 महिन्यापूर्वी आले आम्हाला सांगताय. ठीक आहे, तो विषय नंतरचा. साधक बाधक चर्चा चालू असताना नको ते विषय ते काढत होते. मी तर यांना पहिला विरोधच केला. 580 रुपये तुमचे येत आहेत की कशाचे येत आहे ते तुमचा विषय, तो आमचा विषय नाही. तुम्ही आम्हाला कशासाठी बोलवलं त्या विषयावर बोला. त्या विषयावर आल्यानंतर त्यांनी कर्मचाऱ्यांना आणि एका संचालकाला बाजूला बसून हर हर चालू होतं त्यांचं. ते काय आम्ही ऐकायला गेलो नव्हतो. आमचा विषय त्यांना सांगितला, त्या विषयावर बोलताना त्यांची जीभ घसरली आणि कायमच घसरते.
हा 100% खोटा आहे. हा कुठलाही असा काही विषय नाही. मी माझ्या माणसांना जेव्हा दणकरून सांगत होतो तर त्यांनी सांगावं, शपथ घेऊन सांगावं, त्यांनी गणपतीची शपथ घ्यावी आणि सांगावं की ते कोणाला बोलत होते असं. परंतु त्यांना इथं फक्त विषयाचं विषयांतर करायचं आहे म्हणून हा त्यांचा सर्व विषय आहे, बाकीचं काही नाही. आणि मग राहिला विषय कुठे मार्केट बंद ठेवतात का काय, मला कुठलीही कल्पना नाही. बाजार समितीला त्यांनी अशी कुठलीही माहिती दिलेली नाहीये. आणि जर का कोणी असं बिगर सांगून करत असतील तर बाजार समिती त्यांच्यावर कार्यवाही सुद्धा करेल. आणि एवढंच नाही, जर जे काही असेल आणि फारच कोणाला काही वाटत असेल कोणी किती माल विकला तर मी इन्कम टॅक्स विभागाला पत्र तयार केलेलं आहे की जेवढे ना आम्ही लायसन्स दिलेलं आहे सर्वांचे अकाउंट मी चेक करायला लावणार आहेत आणि त्याच्यातून त्यांनी किती व्यवसाय केलेला आहे आणि त्यांनी बाजार समितीला किती फी भरलेली आहे आणि त्यांच्यावर नंतर आम्ही फौजदारी गुन्हा दाखल करायचा याची पण मी आता तयारी करतोय. जसं आज आम्ही सांगितलं की आम्ही आता तुम्हाला बाजार समितीचं पुस्तक देऊ, बाजार समितीच्या पुस्तकावर आम्हाला समजेल ना कितीचा व्यवहार होतो, परंतु हे मानायचं नाही, त्यांना कायदेशीर पुस्तक घ्यायचं नाही, त्यांना कायदेशीर व्यवहार करायचा नाही, त्याच्यामुळे ह्या व्यापाऱ्यांनी फक्त हा आगाऊ तांडव केलेला आहे, बाकीचा विषय इथं कुठलाही नाही. की त्या बाजाराकडून मिळणारं उत्पन्न 50 पैसे आणि त्यांच्यावर होणारा खर्च हा 1 रुपये. आणि ज्या वेळेस ते व्यापारी ज्यावेळेस खऱ्या पद्धतीने सांगतील की आम्ही एवढा माल विकला आणि त्यांना जी काही शासनाने फी लावून दिलेली आहे त्या फी प्रमाणे त्यांनी ते पैसे बाजार समितीकडे भरणं हे अपेक्षित कायद्याला अपेक्षित असतं. जे लोक लाखो रुपयाचा व्यवसाय या ठिकाणी करतात आणि काहीतरी रुपयांमध्ये 100 रुपयामध्ये 1000 रुपयामध्ये या ठिकाणी आमच्याकडे आकडे देत असतात की तुम्ही जर चांगल्या पद्धतीने परतावा या मार्केटला दिला तर मार्केटकडे जर 2 पैसे आले तर तो तुमच्यावरच खर्च होईल, विकास वाढेल. या ठिकाणी मार्केटकडून सर्व सुख सुविधा त्यांना पुरवल्या जातात, लाईट त्यांना पुरवलं जातं, लाईट 10-10 दिवसाचे 10-10 वाजेपर्यंत यांचे लाईट चालू असतात, ते यांना बोलायचं काम नाही. म्हणजे मन मुराद व्यापाऱ्यांनी ठरवलं की मार्केट बंद तर मार्केट बंद, मार्केट चालू तर मार्केट चालू, शासनाचं कायदे नाही मानायची, नाही पुस्तक घ्यायचे तर नाही घ्यायचे. आणि अशा पद्धतीने जेव्हा त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला आता पुस्तकं देऊ, आणि शासनाचे नियम आहेत, शासनाचे नियम आहेत की ते पुस्तक बाजार समितीचं पुस्तक त्यांनी वापरून. त्याच्यानंतरचा विषय आहे की अनेक काही ज्यांना मार्केट कमिटीने ते गाळे दिलेले आहेत त्यांना व्यवसाय करण्यासाठी, त्यांनी परस्पर दुसऱ्यांना विकून टाकलेले आहेत. कुठलीही बाजार समितीची परवानगी घेत नाही, बाजार समितीला काही सांगत नाही. आणि ज्या बाजार समितीने जे नाव तिथं टाकायला लावलं असेल, बाजार समितीला कुठलंही न माहिती न सांगता जे पाहिजे असेल ते नाव टाकलं जातं, पाहिजे असेल तो नंबर टाकला जातो, कोणालाही परस्पर व्यवहार केले जातात, कुठलंही बाजार समितीला विचारलं जात नाही. आणि
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.